हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आणि आज सकाळी स्वयंपाक करून आम्ही लागलेलो आहोत घरातली जराशी किचनची साफसफाई करायला, कारण खूप दिवस झालं गावी आम्ही आलो नव्हतो आणि आता आल्यानंतर आम्ही किचनची एकदम डीप क्लीन करत आहोत पूर्ण. तर चला आता सुरुवात करतो आम्ही. तर ते मी खिडकी आणि गॅसचं घासून घेतला दोघी बहिणी मिळून आणि दोघी जावा जावा बहिणी बहिणी मिळून आम्ही हा चाललेला आहे क्लीन करायचं काम. आणि चला तर पहा तुम्ही पूर्ण व्हिडिओ. तर किचन झालं होतं थोडंसं तेलकट आणि सगळं पाणी वगैरे फरशीवर टाकून आम्ही चाललेलं आहे क्लीन करायचं. गरम का पाणी केलं आम्ही गॅसवरती आणि त्याने आम्ही पूर्ण किचन क्लीन केलेलं आहे.
ही आयडिया छान केली ना, कागद बसवला त्याच्यावर घाण नाही होणार बिलकुल.
आणि
लयच घाण झालं होतं.
ही जी शेगडी आहे इथं आम्ही बसून स्वयंपाक करतो, तर जास्त तेलकट वगैरे होतं त्यामुळे आम्ही एकदम क्लीन करत आहोत.
किचन झालं क्लीन एकदम. एकदम मस्त चमकायला लागलं. इथं आहे मंदिर आमचं, छोटंसं देव्हारा, जिथं सैन्सी स्वरा रोज पूजा करतात सेजू. आणि इथं मांडणी वगैरे लावली 2-3. इथं वरती पण भरून घेतलंय डब्बे वगैरे ठेवायला. आणि इथं ह्या दोघा भावांच्या आर्मीवाल्या पेट्या आहेत. आणि इथं आमचं धान्य वगैरे. आणि इथं मिक्सर आणि फ्रीज. असं हे आमचं गावाकडचं मोठंसं किचन आहे. आणि आज मस्त क्लीन वगैरे केले दोघी बहिणी बहिणी जावा जावांनी मिळून. इकडं गुरांचं आहे. आमच्या वाट्यावर 2 गॅस का आहेत, तर हा गोबरवाला गॅस आहे जो आम्ही आमच्या इथं दारासमोरच गोबर बनवलेला आहे. हा गोबर गॅस आहे आणि आपला नॉर्मली ह्याचा खूप फायदा राहतो. ह्या गॅसमुळे आम्हाला वर्षभरात फक्त एकच टाकी लागलेली ह्याची. आणि ही शेगडी पण आहे. जास्त आम्ही गोबर गॅसवरच बनवतो स्वयंपाक वगैरे. आणि चूल पण आहे बाहेर.
तर प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी गोबर गॅस असायलाच पाहिजे, कारण त्यांच्या घरी गुरं तर असतात, तर त्याच्यानेच आपल्याला हा गॅस उपलब्ध होतो. तर आपला गॅस सगळ्यांनी लावला पाहिजे.
ही एक रूम आहे, हॉल पण आणि बेडरूम पण. इथं मेकअपचा आरसा, कॉर्नर आणि TV लावली. आणि इथे हे आहे बेड, इथं आहे बेड, हे कपाट आहे कपड्यांचं. आणि इथं आमच्या फ्रेम वगैरे लावलेले आहेत. हा माझा लग्न झाला पहिल्यांदा फोटो काढला होता आम्ही दोघांनी. हा आहे यांचा दिल्लीमध्ये असताना NSPGमध्ये असताना फोटो काढलेला मोदी साहेबांबरोबर. आणि हा आहे त्यांचा पूर्ण ऑल ग्रुप. आणि हा भाऊजींचा आहे, हा पण भाऊजींचा आहे. हा एक फोटो आहे भाऊजींचा, लावायचा राहिलाय. देवांश कोण आहे बाळा? चाचू कुठे आहे? दाखव मला. देवांश का चाचूचा तसा फोटो दाखवतो लगेच. कुठे आहे चाचू? चाचू आहे तुझे. पप्पा कुठे आहे? दाखव पप्पा. अरे बापरे, देवांशला सगळं माहिती. काय करतो पिल्लू? उड्या मारतो, उड्या मारतो तू. मी इथं आपले श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय त्यांची मस्तपैकी इथं फोटो फ्रेम लावलेली आहे. छत्रपती महाराज की जय बोलो, जय बोलो. कसं बोलतो तू? तू बोलून दाखव. ते कोण आहे, हे कोण आहे? आहे किचन आमचं आणि हे कूलर लावला इथं ह्या रूमपाशी. आणि ही एक रूम. हे आहे आमचं किचन, हे आहे बेडरूम दोन, हे दोन बेडरूम आहेत. देवांशही खेळतोय नुसता बाहेर. असं हे आमचं हे घर आहे. आणि पप्पांनी लावलेले हे ऊन पडते त्याच्यामुळे हे बांधलेलं आहे इथं. आणि हे आहे आमच्या जाऊबाईंचं घर. आणि हे आपल्या प्रत्येकाच्या रानात आम्ही घर वगैरे बांधले. आणि हे आमच्या घरासमोर आमचे गुरं वगैरे असतात. हा माझ्या माझ्या मागं मागं फिरतोय नुसता. तू काय खातो? लाडू खातो. कुणी आजीने बनवले? स्लॅबची चालली साफसफाई, झाडून वगैरे घेतलं, इथं ठेवलेलं नको असलेलं सामान. सोन्याच्यात काय आहे ग? इथं लावलं आहे सोलर. आणि इथे आहे रेल्वे पूल वगैरे, इथे जाते रेल्वे. त्यात काय पाहूयात आपण.
हो.
तर आज आहे 12 तारीख. आज माझ्या पिल्लूला 4 महिने कंप्लीट झाले, तर त्याची तयारी चालू होती. आमच्या घरातली सगळी चिल्लर पार्टी गोळा केली आणि आंब्याची पानं वगैरे घेऊन आली. अजून आंबे काही पिकले नव्हते, ते पिकलेले आंबे आणलेले आहेत. संडे होता आज, बाजारावरून आणलेले आहेत पप्पांनी आणि घरातल्या रानातल्या काही कैऱ्या वगैरे तोडून आणि पूर्ण तयारी चालू आहे. म्हणजे पिल्लूची कपडे वगैरे त्याला घातले, मस्तपैकी त्याची चालू आहे मस्त तयारी. त्याच्या बहिणींनी आणि त्याच्या बारक्या मोठ्या बहीण भावांनी सगळ्यांनी तयारी केलेली आणि माझ्या बहिणींनी पण. तर बघा मस्त पिल्लूची सर्व तयारी करून त्याला हसवण्यासाठी सगळी चिल्लर पार्टी गोळा झाली होती आणि मस्त फोटोशूट आपलं घरच्या घरी चाललं होतं, घरीच फोनमध्ये करायचं. आणि पिल्लू पण मध्येच हसत होतं, खेळत होतं, खूप छान ॲक्टिव्ह झालेलं होतं. तर श्रीला चौथा महिना कंप्लीट झालेला आहे आणि तो पाचवा महिना चालू झालेला आहे. तर तो तिसऱ्या महिन्यापासूनच पालथं पडायला सुरू केलेलं आहे आणि आता रांगायला सुद्धा सुरुवात करणार तो, कारण खूप आगाऊ झालेला आहे तो. गावी गेल्यापासनं मस्ती चालू असते, सगळेजण बोलतात, तर जास्त ॲक्टिव्ह झालेला आहे.